रे त्या गोपाळला दुर्बुद्धी नाही. गो-
अगं ड- डसकायला काय झालं? मीच आहे.
अदू, तू आहेस? तू गेला नाहीस?
अगं ते दुकानावरच गेलो होतो, पण तिकडून युटर्न मारून परत आलो.
का?
अगं, आज गु- गुरुपौर्णिमा आहे ना.
हा, तू हो रे, तू विसरलेलास का? नाही म्हणजे साहजिकच आहे रे, शकुंतला काकीच्या आजारपणात सगळं लक्षात असूनही विसरायला होतं सगळं.
हम्म बरं, माझ्या या गु- गुरुला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
मला का देतोयस?
तु- तुला काय देतो म्हणजे? अगं इंदू, तू तूच तर मला सगळं शि- शिकवलंय. तुम्हाला लढायचं, जि- जिंकायचं, ज- झाडावर सरसर कसं चढायचं, की- कीर्तन कसं करायचं, त्याच्यासाठी प- पाठांतर कसं करायचं, अशा एक नाही कितीतरी कितीतरी गोष्टी शिकवल्यास तुम्हाला. किती किती सांगू. आणि स- सगळ्यात महत्वाचं, तू क- कठीण परिस्थितीला कसं सामोरे जाते, संकट.